हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं रविवारचं रुटीन कसं असतं. म्हणायला तर सुट्टी असते, परंतु फक्त सकाळी उशिरा उठायला सुट्टी असते, नाहीतर दिवसभर काही ना काहीतरी काम हे आहे चालूच असतं. आणि तरी सकाळी मी 8ला तरी सकाळी उठले असेल, कारण दररोज दररोज सकाळी 6ला उठायचं, मग तेच काम. फक्त आजच्या दिवशी जी आहे ती मला उठायला थोडीशी म्हणजे सुट्टी असते, कारण मी थोडं उशिरा उठले तरी चालून जातं. आणि इथं उठून लगेच फ्रेश वगैरे होऊन किचनमध्ये येते आणि जे पण रात्रीचे भांडे वगैरे जे घासलेले होते ते भांडे लावून घेते. आणि इथं काय झालं की आम्ही माझे सर किचन आवरल्यानंतर तुझे पप्पा रात्री जेवले, त्यांच्यामुळे त्यांचं थोडंसं जेवणाचे भांडे वगैरे राहिलेले होते. आणि त्याच्यानंतर लगेच Rutu उठला आणि उठल्याबरोबर तो काही दूध वगैरे पित नाही, त्याच्यामुळे त्याला कधी मी बनाना देते आणि कधी मी डाळिंबाचा ज्यूस वगैरे त्याला बनवून देते आणि तो आवडीने पितो. तर इथं त्याच्यासाठीच मग डाळिंबाचा ज्यूस जो आहे तो बनवायला घेतला आणि आमच्यासाठी मग मी ऑरेंजचा ज्यूस बनवणार आहे. नाश्त्याला काय करू हा विचार करतच होते, तेवढ्यातच आठवलं की काल इडली बनवलेली होती आणि त्याचं थोडंसं जे आहे ते पीठ शिल्लक होतं. मग म्हटलं त्याचेच आपण आज झटपट असे उत्तप्पा बनवून घेऊयात. आणि मग तिचं पीठ होतं थोडं, कांदा कट केला, टोमॅटो कट केला, थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ वगैरे जे आहे ते कालच इडलीचे जे पीठ होतं त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेले होतं, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं मीठ वगैरे काही ॲड करायची गरज मला लागली नाही. आणि इथं मी भांडे वाचवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्या डब्यामध्ये काही पीठ मावलं नाही, त्याच्यामुळे एक पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये छान असं सर्व गोष्टी टाकून मी मिक्स करून घेतल्या. आणि इथं जो आहे तो मी डोसा उत्तप्पा काही बनवण्यासाठी सर्व जे आहे तो लोखंडाचा तवा वापरत असते. तर काय करते सुरुवातीला तर तवा जास्त म्हणजे हाय फ्लेम ठेवते आणि त्याच्यावरती तवा जो आहे तो गरम करून घेते आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल लावून त्याच्यावरती मीठ जे आहे ते थोडंसं टाकायचं आणि मीठ थोडंसं गरम झालं की त्याच्यानंतर पाणी वगैरे टाकायचं आणि कपड्यांनी पुसून घेतलं तरी चालतो, नाहीतर थोडंसं धुवून वगैरे घेतला तरीही चालतो. इथं मी मीठ वगैरे टाकून तवा जो आहे तो धुवून घेतला आणि त्याच्यावरती आता तेल वगैरे काही लावायची गरज पडत नाही आणि खाली चिकटले पण डोसे वगैरे जात नाही. तर इथं मी उत्तप्पा जो आहे तो बनवत आहे. इथे तुम्ही पाहू शकता डोसा उत्तप्पा जो आहे तो अजिबात खाली चिकटत नाही आणि तयार पण खूप छान असे झालेले आहेत. आणि चटणी वगैरे मी काही बनवली नाही, कारण भूक पण लागलेली होती आणि तेवढा वेळ पण नव्हता बनवायला. झटपट जसे गरम गरम उत्तप्पा बनवले आणि शेंगदाण्याची चटणी जी आहे ती मी बनवून ठेवते घरामध्ये नेहमी, कारण कधी पण उपयोगी पडते. मग इथे लगेच मी नाश्त्यासाठी उत्तप्पा आणि शेंगदाण्याची चटणी घेतली आणि ऑरेंजचा ज्यूस जो आहे तो बनवला आणि लगेच नाश्ता करून घेतला आम्ही सगळ्यांनी.
आणि नाश्ता झाल्यानंतर थोडा वेळ असाच टाईमपास केला आणि लगेच सुरू झाली माझी जी घराची क्लिनिंग आहे ती, कारण रविवारी थोडी एक्स्ट्राची क्लिनिंग राहते. तसं तर मी एक दिवस आड किंवा फरशी वगैरे क्लीन करत राहते, पण जाळ्या वगैरे थोड्याशा तरी झालेल्या असतात. तर मी दर रविवारी नाही काढत, पण 15 दिवसातून एकदा तरी मी ते जाळ्या वगैरे क्लीन करते. आणि ते लगेच मग बेडशीट वगैरे चेंज करून घेतलं. आणि ही कामं मी झटपट करते, कारण Rutuचे पप्पा घरी असतात त्याला थोडा वेळ घेण्यासाठी, त्याच्यामुळे माझी कामं जी आहेत ती पटपट आवरून जातात. आणि बेडशीट वगैरे चेंज केलं आणि लगेच मग जे बेडशीट काढलेलं होतं ते लगेच मशीनला लावलं. आणि मग इथं मी लगेच झाडू वगैरे मारून घेते, कारण जाळ्यांचा वगैरे कचरा पडलेला असतो. आणि फक्त रुटीन असं चेंज होतं की या गोष्टी मी सकाळी सकाळी करते आणि रविवारी मात्र त्या गोष्टी नाश्ता वगैरे करून निवांत चालू असतात. तर इथं माझ्या आंघोळ वगैरे काही झालेली नाही, म्हटलं सर्व घर जे आहे ते क्लीन करून घेऊयात आणि शेवटी मग आंघोळ ते करून घेऊयात. आणि इथं किचनचे जे पण काही किचन टॉवेल्स असतात ते पण मी रविवारीच सगळे साठवलेले असतात आणि ते क्लीन करते इथं मी. आणि त्याच्यानंतर मग झाडांची पण काळजी जी आहे ती रविवारीच घेतली जाते. तर इथे मी त्यांना थोडंसं लिक्विड जे आहे ते मी नर्सरीमधून आणलं होतं, कारण त्याच्यामध्ये थोडंसं असं व्हाईट कलरचं ते किडे वगैरे पडलेले होते, त्याच्यामध्ये ते औषध वगैरे फवारलं. आणि इथं तोपर्यंत की घरातली क्लिनिंग होतच होती, तर तोपर्यंत हॉलमध्ये आले तर हॉलमध्ये एवढा पसारा झालेला होता. म्हटलं आता हे कधी आवरायचा हा विचार करतच होते, परंतु मग त्याच्यावर रागवून पण काही उपयोग नव्हता. आणि मी कधी त्यांना असं काही केलं तर रागवत वगैरे नाही, त्याला समजून सांगते, तो पण मग समजून सांगितल्यानंतर तो मदत करतो. आणि त्याला जर रागवलं तर तो अजिबात मग चिडून बसतो. त्याच्यामुळे मुलांसोबत नेहमी डील करायचं की हा पसारा आवरल्यानंतर आपण थोडा वेळ खेळू वगैरे असं काहीतरी त्यांना सांगायचं. इथं माझ्यापेक्षा जास्त तर तो झटपट असा पसारा आवरू लागत होता, कारण त्याला भीती होती जर सगळ्या गोष्टी त्याचे टॉईज वगैरे ठेवले नाही तर ते कचऱ्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे त्याची धडपड होती की एकही काही गोष्ट खाली राहायला नको. त्याच्यामुळे तो गोष्ट पटपट पटपट जे आहेत त्या गोष्टी आवरत होता. आणि मी प्रत्येक कामामध्ये Rutuला असं इन्व्हॉल्व करून घेते, म्हणजे त्याला पण सवय लागते की काही काही गोष्टी करायची आणि परत सर्व गोष्टीसाठी तो आपल्यावर डिपेंड राहत नाही. तर इथं त्याचीच सर्व टॉईज वगैरे सर्व आवरून ठेवले आणि त्याची पण मदत, त्याच्यामुळे मी बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्याने त्याचे सर्व खेळणे जे आहेत ते पटपट जे पण छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या होत्या त्या पटकन त्याने तो आवरून ठेवल्या. तर इथं खूप छान वाटतं असं बघायला की तो मला कामामध्ये मदत करतो आणि करते वेळेस माझं लक्ष नसतं तो काय काय करतो, पण जेव्हा मी व्हिडिओ एडिट करते तेव्हा बघायला खरंच खूप भारी वाटतं आणि खूप छान, म्हणजे त्याला सवय लागलेली आहे की आपल्या आपल्या गोष्टी जरी त्याने पसारा करून ठेवला तर तो आवरून ठेवतो, तर खूप भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर लगेच मी क्लिनिंगला त्याचा पसारा आवरून झाला आणि लगेच फॅन वगैरे 15 दिवसातून एकदा करते, त्याच्यामुळे एवढी काही जास्तीची धूळ वगैरे पण पडले म्हणजे झालेली नसते फॅनवर. आणि ते पण लगेच क्लीन करून घेतल्या, जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि सोफा पण लगेच मी इथं क्लीन करून घेतला. हा ब्रश आहे तो खरंच खूप उपयोगाचा आहे. त्याच्याने ना सोफ्यावरचे सर्व म्हणजे जी पण काही बारीक बारीक धूळ असते ते पण निघली जाते. आणि तुम्ही तेच काम करत होते तोपर्यंत Rutu असा कशाहून तरी कार्डवरून त्याचा पाय घसरला आणि तो पडला. तर लगेच थोडंसं रडायला लागला आणि रडायला लागला की तो दोन चार त्याच्या किस घेतल्या की तो लगेच शांत होतो. आणि जास्त म्हणजे लागलं ना आपण जास्त हां लागलं हे झालं असं नाही करायचं, कारण मुलं नंतर काय होतं की ते खूप म्हणजे असं हळवे होऊन जातात. त्याच्यामुळे मी तरी पण त्याला लागलं वगैरे तर मी थोडंसं एवढं काही त्याच्याकडे लक्ष लक्ष देते, म्हणजे पण असं दाखवते की नाही थोडंसंच लागलं वगैरे, पण तो लगेच शांत पण होऊन जातो. आणि त्याच्यानंतर सर्व घर जे आहे ते झाडू वगैरे मारला, फरशी क्लीन केली, गॅलरी पण स्वच्छ अशी धुवून घेतली आणि इथं माझं पूर्ण घर जे आहे ते क्लीन झालं होतं. तर रविवारी थोडीशी एक्स्ट्राची क्लिनिंग केली, म्हणजे आठवडाभर काय होतं की वरचे वर आपण थोडीशी क्लिनिंग जरी केली तरी म्हणजे घर आपलं एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं राहून जातं. तर इथं तेच माझं सर्व आवरावर झाली आणि आता म्हणजे मला सर्व गोष्टी करून दुपारी स्वयंपाक वगैरे करायचा होता. त्याच्यानंतर लगेच मी या गोष्टी करायला मला साधारणतः 11:30 किंवा 11:45 काहीतरी वाजले असतील. त्याच्यानंतर ना मला आज दळण पण करायचं होतं. 15 दिवसातून एकदा मी जे आहे ते गव्हाचं पण आणि ज्वारीचं पण दळण जे आहे ते करून ठेवते. आणि ते लगेच पटपट मी घर वगैरे क्लीन केलं आणि लगेच दळण करायला चालू केलं. तर 10 किलो गव्हाचं आणि 2 ते 3 किलो मी ज्वारीचं दळण करते. गिरणी घरीच आहे, परंतु सतत सतत लावायला पण ते नको वाटतं, म्हणून मी काय करते की 15 दिवसातून एक वेळेस गिरणी लावते आणि जे पण काही पीठ वगैरे संपलेले असते ते दळून घेते. तर इथं त्याचीच तयारी चालू होती. आणि इथं आज काही मला गिरणी वगैरे लावायला वेळ भेटणार नव्हता, पण म्हटलं की आज दळण वगैरे करून ठेवूयात आणि उद्या मग दळण वगैरे केलेलं असेल तर काही खराब वगैरे नाही त्याच्यामध्ये. पण मी काय करते की जे पण गहू ज्वारी आहे ते विकत आणते आणि तेच दळते. आणि इथं विकतचं पीठ वगैरे मी कधी आणलं पण नाही आणि कधी वापरलं पण नाही, तर असंच मी दळून घेते घरच्या घरी. आणि त्याच्यानंतर लगेच जे पण काही सकाळी नाश्त्याचे भांडे वगैरे पडलेले होते तर आमच्या दोघांसाठी उत्तप्पा बनवला, पण Rutuला काही तो उत्तप्पा खायचा नव्हता, म्हणून त्याच्यासाठी नंतर पराठे बनवले. आणि इथं त्याच्याच मी जे आहे ते भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेतले, कारण मग दुपारी स्वयंपाकाला पण भांडे लागतात आणि ते साठत गेले की मग ते जास्तीचे साठत साठत जातात. मग लगेच भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेतले आणि दळण पण केलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचे पण डबे वगैरे मला घासायचे होते. तर 15 दिवसातून एकदा हे डबे वगैरे घासले जातात. ज्या दिवशी मग दळण वगैरे संपलेलं असेल त्या गोष्टी करून मग डबे वगैरे स्वच्छ करून उन्हामध्ये वाळून मी जे आहे ते पीठ वगैरे त्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि तो डबे वगैरे लगेच मी घासून घेतले आणि उन्हामध्ये ठेवले ते वाळायला. आणि आजच्या दिवशी मग माझे जे पण काही पाण्याचे भांडे असतात, म्हणजे जार असतात किंवा तांब्याचा जो माझ्याकडे हंडा आहे तो पण घासते मी. पण 2-4 दिवसापूर्वी जेव्हा मी गावाकडून आले तेव्हाच मी तो तांब्याचा हंडा घासलेला होता, त्याच्यामुळे आज काही तो घासायला पडलेला नव्हता. आणि मग हे जार वगैरे मी लगेच घासून ठेवते. आणि इथे सर्व गोष्टी माझ्या क्लीन झालेल्या आहेत. आता फक्त राहिलेलं होतं की ते थोडेसे कपडे धुवायचे आणि किचन पण लगेच मी क्लीन करून घेतलं, कारण दुपारी स्वयंपाक करायला मग भारी वाटतं. सर्व गोष्टी क्लीन असतील तर स्वयंपाक करायला पण आनंद होतो आणि छान वाटतं. मग आंघोळ वगैरे करून मला स्वयंपाक करायचा होता, त्याच्या अगोदरच मी आंघोळीसाठी पाणी लावलं आणि मग जे पण काय आमचे टॉवेल्स असतात तिघांचे ते लगेच हातानेच मी धुवायला घेतले. तर मी टॉवेल वगैरे काही मशीनमध्ये टाकत नाही, बाकीच्या ज्या गोष्टी असतात ते मशीनमध्ये टाकते, परंतु टॉवेल वगैरे मी हातानेच क्लीन करते. आणि रविवारी, प्रत्येक रविवारी हे माझं ठरलेलं असतं की टॉवेल वगैरे धुवायचे. तर इथं त्याचंच टॉवेल वगैरे धुतले आणि त्याच्यानंतर किचनमधले जे पण काही हात पुसायचे कपडे, परत किचनचे टॉवेल्स वगैरे होतात ते लगेच धुवून टाकले आणि दुपारी आंघोळ वगैरे करून स्वयंपाक करून घेतला. आणि संध्याकाळी मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर मग लगेच मी जे आहे ते इथं थोडंसं खोबरं खिसून ठेवलं, कारण मग भाजीला आठवडाभर खोबरं जे आहे ते कोणत्या ना कोणत्या भाजीला लागतं. आणि लसूण पण सोलून ठेवते, कारण लसणाशिवाय तर कुठली भाजी आपली शक्यच होत नाही. त्यामुळे एकदाच मी आठवडाभर जेवढा लागेल तेवढा लसूण जे आहे तो सोलून ठेवते. म्हणजे आठवडाभर जे आहे ते आपलं काम पण झटपट होऊन जातं आणि त्या गोष्टीसाठी एक्स्ट्राचे वेळ देण्याची गरज येत नाही. आणि आठवडाभर आपलं की सुट्टी नसते की ठीक आहे थोडासा उशीर झाला तर चालेल, पण काम जे आहे ते आठवडाभर आपल्याला टाईम टू टाईम करायला लागतं. त्यामुळे या गोष्टी छोट्या छोट्या ज्या आहेत त्या जरी करून ठेवल्या तरी आपला बराचसा वेळ वाचतो. तर हेच आज मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि लसूण असेल, खोबरं वगैरे, अद्रक वगैरे मी वाटून वगैरे ठेवते. आणि सगळ्यात शेवटचं काम असतं ते म्हणजे मसाल्याचा डब्बा जो आहे तो आठवडाभरासाठी भरून ठेवायचा. तर इथं मी काळं तिखट, लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे, मोहरी, मीठ या सर्व गोष्टी जे आहेत ते मसाल्या म्हणजे अंदाज आलेला असतो की आठवडाभर आपल्याला कोणत्या गोष्टी किती लागणार आहे, तर त्या इथंच सर्व गोष्टी ज्या आहेत ते भरून ठेवते आणि आठवडाभर मग मी निवांत राहते. तर हेच आज मी तुमच्यासोबत माझं रविवारचं रुटीन कसं असतं ते शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.